या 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 मंडळी, सगळी तयारी झालेली आहे.
येऊ तर असा सांगू लागलाय जसं काय तिरडी बांधून ठेवली.
बया
काय रे, तुमच्याकडं वराडा आलं तर काय रीत भात आहे का नाही तुम्हाला?
हा
कसं वागाव काय? अरे काही झालं तरी आम्ही वर पक्षाचे, आमचा पक्ष वर आहे.
नाही तर काय बाय, वय वय
तू पाय धर आधी.
हा
अरे तुझे नाही, आमचे पाय धर.
धरतो की.
माझे बिदर. अयो केवढ्यानी धरतय.
शाबास.
मग आता मला सांगा, कशी काय रीत भात असती?
आणि मग हा
हम्म, आता घ्या, हे बी सांगावं लागणार ह्यांना.
हा
नाव मोठं लक्षण खोट.
नाही तर काय,
आव आमलीची घागर आणि मावळण तात कुठाय?
कुठं आहे?
आमलीची घागर म्हणजे काय?
आ?
ए तुला प्रधान कुणी केलं रे? तुला आमलीची घागरच माहित नाही का?
हम्म, घ्या
नाही
तुला कुणी प्रधान केलं रे? दे काठी इकडं, वळ ए पळ.
ते हा हा
आणि आमलीची घागर म्हणजे थंड पाण्याची घागर घेऊन ये इथं.
असं
बाबू, म्हणजे तुम्ही इथं आंघोळ बिंगोळ करणार की काय?
ए प्रधाना, अवचटासारखं बोल नको, आम्ही आंघोळी करून आलेलोय.
मग
अरे पण व्याही मंडळीचे पाय धुवायचे असते थंड पाण्याने, आलं का नाही ध्यानात?
काय पावसाळी बोलायलंय ही बया
ए सावळ्या बाजूला हो. ए आता मावळंत आणतो का देऊ एक?
दे की.
हे हे हे
ए
ए अरे तुमचं काय चाललंय? आपण कशाला आलोय?
बघा की.
काय चाललंय तुमचं हे?
अहो ताट कवाच करून ठेवले, म्हणजे ओवाळणीच हो.
आ
तुमचीच वाट बघत होतो. आत्याबाई ताट आणा हो. येत आहेत.
सावकाश पडताल बर.
अगो बाई, अगो बाई, हाय
नमस्कार. नमस्कार.
ए काय टुसण्या मारते रे सदाबाई?
सावळ्या कशी आहे रे ही?
हा अरे आपण इथं माझ्या लेकराचं लगीन लावायला आलोय, तुझं काय चाललंय तिसरच?
हा नाही तर काय,
इथं गंगे असताना हिला कशी करणार रे मी?
तुझ्या करता नाही म्हणतो मी, माझ्या करता.
हा
माझा जीव जडलाय हिच्यावर.
तुझं कसं झालंय माहिती का सदाबाई?
कस
गावड्या गावात गाडवीचा वशीन.
त्या माईला त्या बुवाच्या माझ्या आयुष्याचं कडबोळच करून टाकलं त्यानं.
आ? ह
समोर एवढं मिठाईचं ताट वाढलेलं असतं ना, खायचं नाही.
ह
कसं होणार रे माझं सांग ना, कसं होणार रे माझं सावळ्या, कसं होणार, कसं होणार?
तुला एवढं वाटतंय ना, मग सोड काष्टान कर चेष्टा.
आत्याबाई तुम्ही त्यांच्या मानपणाचं बघा आणि त्या नवरदेवाचं तोंड बघून घ्या.
हं? आय परधन्या, आमच्याकडे गळ्यात माळ घालीस तवर नवरदेवाचं तोंड दाखीत नसते.
खरंय.
हरकत नाही, बाकीचं तर बघून घ्या.
हा.
अव ही बघायला जायची तोंड आणि मारायची बोंब.
हा हा
बघतेच मी माझ्या पोराचं कसन काय बघती.
ए ए आरसा
घ्या दे इकडे.
आ ए माग आ
ई बाया, हे कशाचं ताट आणलं गा?
आ
मावळण ताट,
ते दिसतंय की मला, पर नेमकं कंच्या धातूचं हाय म्हणते मी.
पितळेचं ताट आणि पितळेचं निरांजन.
अ
पितळेचं ताट आणि पितळेची निरंजनी. ऐका मंडळी, राजाकडचं ताट पितळच, मोठ घर पोकळ वासन वारा जाई भसा भसा.
ह करे.
सोन्याचं ताट आणि सोन्याचं निरंजन आणायला तुला काय धाड भरली होती का ग? ए खापर तोंडी.
ए काय म्हणालीस ग तू?
आ
कुंभार ते कुंभार आणि तुला बोलण्याचं नाही सुमार. चिखल्या मातीत लोळती आणि साबणाला शहाणपणा शिकवतेस होय का?
ए डुचके, शेण जमिनीवर पडल्यावर माती घेऊनच उठत आणि मातीचं तोंड वाजून वाजूनच फुटतया.
आ आ
कुंभाराच्या दारापुढं मडक्यांची रास आणि तुझ्या दारापुढं गाढवांची रास.
आ गंगे.
चोराला चावला इचू तरी तो करीत नाही हुक्का चू.
आ
ए गप्पे भिकारडे, मुंगीला मुताचा पूर, चुलीवर मार पाणी आणि काढू नको दूर.
उचल मला उचल बाबा, इथं तर युद्ध चालू झालं. हात पाय मोडन लग्नात कुणाचा तरी.
हं? प्रधानजी, या सगळ्यांना बाहेर घालवून द्या. सावळ्या, अरे एका गाढवाला तू इथे बाशिंग बांधून घेऊन आला हा?
हे बघा महाराज, मी माझ्या लेकाला मानानं इथं घेऊन आलोय. तुझ्या लेकी संग त्याचं लगीन लावीन आणि मगच कुंभारवाड्यात जाईन. तर नावाचा सावळ्या कुंभार आहे मी.
अरे ए गाढवाला मुलगी द्यायला मी काय मूर्ख नाही.
अरे तू मूर्ख नाही रे, तू तर महामूर्ख आहे. सध्या काढतो कागद आणि या शतमूर्खानं काय लिहिलंय ते वाच.
ह्याच्यात बघा काय लिहिलंय.
हा
ह्याच्यात लिहिलंय, सावळ्याचा मुलगा जरी येडा असला तरी बी राजानं आपली पोरगी त्याला द्यायलाच पाहिजे.
हा
सावळ्याचा मुलगा जरी दगड असला तरी राजानं आपली पोरगी त्याला द्यायलाच पाहिजे.
हा.
सावळ्याचा मुलगा गाढव असला तरी राजानं आपली पोरगी त्याला द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
करे राजा, तू वाच लिहून दिलं होतं ना मला हे? तुला वाटलं हा मनुष्य मूर्ख आहे, पण असं नसतं. शेराला सव्वा शेर भेटतच असतो.
काय रे परदाना, हे तुझ्याच हाताचं हँड रायटिंग ना?
ए पारधान्या, जा यांच्या जावयाला मानानं घेऊन ये, तवर आम्ही याई भेट करून घेतो.
जा.
प्रधान.
इकडे ना.
मला ना तुला काही विचारायचं आहे.
काय?
विचारू? तू माझ्याशी लगीन करशील? हा हा करायला काय झालं? तुला माहिती नाही, तुला बघितल्यावर मला काय काय होतं ते. माझं काळीज नुसतं धक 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 करायला लागतं. तुला बघितलं ना की मला बरंच काही होतं, पण मला ना मला ना मला सहन होतं आणि सांगता येत नाही अशी अवस्था झाली की माझी. आता कसं सांगू तुला?
अय्या.
हा बुवा, अरे बुवा पायपड पायपड.
हम्म. कल्याणमस्तू.
अरे कसलं कल्याण कल्याण म्हण, माझ्या ठाण्याला दिवा लावून कुठं गेलता तू? अरे अरे बुवा, माझा सगळा भविष्यकाळ अंधारात गेलाय र.
हम्म? हम्म.
या बापेची बाईक करून कुठे गेलता तू? पहिला माझा उद्धार कर. हा
हम्म. आता वेळ आलेलीच आहे.
हा
अरे तुझ्या पापक्षालनासाठी मी तुला ही शिक्षा दिली होती, पण आता मी तुला मुक्ती देतो आणि तुझं इच्छित फळ आता तुला मिळेल.
हा.
एकंदरीत लग्नाची व्यवस्था बरी केली याही मंडळींनी.
अगं बाय, माझं सोनू काय चांगलं दिसतंय ग, लय गोड दिसतंय.
काळा तीट लावला का त्याला?
वय वय लय मोठा लावलाय.
चला, नवरा मुलगा आलेला आहे, नवरी मुलीला बोलवा.
ए पडजी, तू आता पत्तोर किती लग्न लावले रे?
हा, भरपूर लावले.
हा, किती लावलेत?
अहो माझ्या चार पिढ्या ह्याच्यातच गेल्या.
तुझ्या चार पिढ्यात कुणी गाढवाचं लगीन लावलंय का?
नाही बुवा, नाही.
नाही ना? मग माझं लेकरू गाढावे, मंगलाष्टका त्याला समज त्याला अशा म्हणायच्या.
हो हो.
आलं का ध्यानात? नाही कसं आहे, या पडजीचा आवाज आपलं लेकरू ओरडल्यावर जसा येतो तसाच, म्हणून याच्या खानदानीची माहिती घेतली म्या.
ई बाया काय बोलतोय उग तुम्ही? ए भटजी बुवा, एकदाच घे बर लवकर उरकून. ही लोक म्हणजे खऊ खोबरन खट्ट्याळ गिराय खाईन बसतीन घोळ घालीत.
हा हा चलू राख पटकन.
हा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं मढं चिंतामणी केवलं शुभलग्नं सावधान सीतारामपती दिसेत जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुती नारायणा लक्ष्मी शुभमंगल सावधान.
अगा बाबा, माझ्या लेकराचं हे काय झालं?
अरे सावळ्या, इंद्राच्या शापामुळे या गंधर्वाचं गाढव झालं.
हा आ
चित्रसेना, देव आणि ऋषींच्या समोर तू रंभेचा हात धरलास. एक मानव देवांचा अपमान करून निघून गेला. देवलोकीच्या या अपमानाला तूच जबाबदार आहेस. मी तुला शाप देत आहे, जा भूलोकी गाढव होऊन राहा.
देवाधिदेवा, क्षमा करा, मला क्षमा करा. अहो इतका कठोर शाप देऊ नका हो मला. क्षमा करा, क्षमा करा.
देवेंद्रा, चित्रसेनाची चूक झाली हे अगदी खरंय. संतापाच्या भरामध्ये तू त्याला शापही दिलास. तुझी शापवाणी कधी खोटी ठरत नाही हेही मला माहिती आहे. पण देवेंद्रा, मी हेही जाणतो की चित्रसेन गंधर्वावर तुझं खूप खूप प्रेम आहे, अगदी पुत्रवत प्रेम आहे. तेव्हा तू त्याला क्षमा करावीस आणि उशाप द्यावास. देवेंद्रा, त्याला उशाप दे, उशाप दे त्याला.
चित्रसेना, मी तुला उशाप देत आहे. मृत्यूलोकी मिथुल्ला नगरीचा राजा सत्यवर्मा ह्याची कन्या सत्यवती, तिच्याशी जेव्हा तुझा विवाह होईल तेव्हा तुझा उद्धार होईल.
पण ह्या राजकुमारीशी माझं लग्न झालं आणि परत मी गंधर्व झालो.
तरीच म्हणलं तुला कुठंतरी बघितल्यासारखं वाटतंय. तोच ना रे इंद्राच्या दरबारात रंभेचा हात गपकन धरला होता.
आ वडील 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 वडील, चुकलं माझं, चुकलं चुकलं माझं, चुकलं चुकलं माझं.
लईच रंगेल पाहत. याच्यावर लक्ष ठेव, बाईचा हात धरितो. अरे वा वा वा. ए भटजी, अरे बाबा एकाच दक्षिणेत या दोघाचही घे उरकून. सध्या झालाच ना रे मोकळा. आता कुठं हिंडत बसायचं नाही.
अजिबात नाही.
मंडळी, तुम्ही या लग्नाला आलात, लई आनंद झाला. पण आता जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही बरं. मजबूत हाणायचं. काही काही जण वराडी तेवढ्यासाठीच आणलेले आहेत आम्ही. तुम्ही पण हायगाई करू नका. माझ्या बापाचं काय जाणार आहे? जाणार आहे तर हिच्या बापाचच जाणार आहे. आणि बघा, काय प्रेझेंट फिजेंट आणला असते ना तो माझ्या ताब्यात द्या बरं. चुकून गंगीच्या हातात द्याशाल. ए फोटो वाल्या, फोटो काढणारे.